सर्व कापूस उत्पादक शेतकरी मित्रांसाठी आजची सर्वात मोठी बातमी शेतकरी मित्रांनो आज दिवसभराचे कापूस बाजारभाव जाहीर झालेले असून कापूस बाजारभावात तुफान वाढीला सुरुवात झालेली आहे तर कोणत्या बाजार समितीत कापूस hey, या पिकाला सर्वात जास्त भाव भेटत आहे हे आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत जर आपण एक कापूस उत्पादक शेतकरी असाल आणि रोजचे कापूस बाजारभाव आपल्याला मोबाईलवरच बघायचे असतील तर लगेच व्हिडिओला लाईक करा चॅनल सबस्क्राईब करा आणि सोबतची बेलायकॉन दाबून ठेवा सर्व शेतकरी मित्रांसाठी एक आकर्षक ऑफर आता एक किलोमीटरपर्यंत फोकस देणारी कमांडो टॉर्च अठराशे रुपये नव्हे तर केवळ तेराशे पन्नास रुपयात पूर्णपणे कॅश ऑन डिलिव्हरी उपलब्ध आहे ज्याही शेतकरी मित्रांना आपल्या शेतीच्या कामासाठी एक लांब फोकस देणारी टॉर्च खरेदी करायची असेल त्यांनी आत्ताच वर दिलेल्या नंबरवर मिस कॉल द्या कंपनीचे अधिकारी थोड्याच वेळात बुकिंगसाठी आपल्याला कॉल करतील चला तर व्हिडिओला सुरुवात करूया सर्वात प्रथम बाजार समितीचे नाव आहे अमरावती आवक एकोणऐंशी क्विंटलची कमीत कमी दर सात हजार शंभर रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे पंचवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार दोनशे बासष्ट रुपये पुढची बाजार समिती आहे सावनेर आवक चार हजार क्विंटलची कमीत कमी दर सात हजार रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे राळेगाव आवक आठ हजार क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार नऊशे रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे पन्नास रुपये पुढची बाजार समिती आहे वर्धा आवक चार हजार सहाशे पन्नास क्विंटलची कमीत कमी दर सहा हजार आठशे पन्नास रुपये जास्तीत जास्त दर सात हजार चारशे एकवीस रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे सत्तर रुपये पुढची बाजार समिती आहे वरोरा खंबाडा आवक पंच्याहत्तर क्विंटलची कमीत कमी दर सात हजार एकशे एकवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार एकशे पन्नास रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार एकशे तीस रुपये पुढची बाजार समिती आहे अकोला आवक एक हजार आठशे अठ्ठावीस क्विंटलची कमीत कमी दर सात हजार चारशे एकवीस रुपये जास्तीत जास्त दर सात हजार पाचशे तेरा रुपये तर सर्वसाधारण दर सात हजार पाचशे रुपये तर शेतकरी मित्रांनो हे होते आजचे लाइव कापूस बाजारभाव व्हिडिओ आवडल्यास ला व्हिडिओला लाईक ला ला करा आणि या माहितीला जास्तीत जास्त शेतकरी बांधवांबरोबर शेअर करून आपल्या जिल्ह्याचे नाव व्हिडिओखाली कमेंट करा पुढच्या व्हिडिओमध्ये आपल्या नावासह आपल्या जिल्ह्याचे कापूस बाजारभाव जाहीर केले जातील भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये